नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मूर्तिजापूर पंचायत समिती अंतर्गत ग्राम शिरसोसे शिवारात शेतकरी मदन मोहनलाल दुबे यांच्या शेतातील गट नंबर तीनशे बावीस ऑब्लिक एक शिरसो भाग दोन मधील दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अचानक दुपारच्या सुमारास वादळी वारासह पावसामुळे त्यांच्या शेतातील सौर ऊर्जा संचाचे वाऱ्यामुळे तुटते झाले आहेत. त्यामुळे ऊर्जा संचाचे अतोनात नुकसान झाले. त्यांनी त्यांच्या शेतात सौर ऊर्जा संच दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार वीस रोजी सोपन सोलर पंप लिमिटेड पुणे या कंपनीचे सोलर ऊर्जा संच लावले होते. त्यांचा I D number पन्नास तेरा तेहतीस एकवीस डबल झिरो बावीस सहासष्ट तीन हा असून तुटलेल्या सौर ऊर्जा प्लेट आणि संपूर्ण इस्टिमेट क्षितिजाग्रस्त असल्यामुळे त्यांनी आपल्या शेतामध्ये रब्बी हंगामासाठी कापूस, तूर, सोयाबीन या पिकांची पेरणी केली असून त्यांच्या विहिरीला मुबलक पाणी असून सुद्धा त्यांना सिंचनापासून वंचित राहावं लागतंय. तरी सोपन सोलर ऊर्जा कंपनीकडून या सोलर संचाची दुरुस्ती करून त्यांना सिंचनाची उपलब्धी करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी कंपनीला दिलेल्या निवेदनात केली आहे. तरी सोपान सौर ऊर्जा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. स्टार मराठी न्यूज चॅनलसाठी धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर, अकोला. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.